PM किसान योजनेच्या सोळावा हप्ता या दिवशी खात्यात जमा होणार. पात्र शेतकऱ्यांची निवड करण्याचे काम वेगाने सुरू. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण शासनाने संबंधित अधिकाऱ्यांना पात्र शेतकऱ्यांची शॉर्टलिस्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. या महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यावर सोळावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मात्र हप्त्यातील दोन हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील ज्यांनी सरकारी नियमांचे पालन केले आहे. जे शेतकरी अद्याप ई के वाय सी करू शकले नाहीत त्यांनी त्वरित पूर्ण करावे, अन्यथा ते या योजनेच्या लाभापासून वंचित राहाल. काही दिवसातच निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. यासोबतच देशात आदर्श आचारसंहिताही लागू होणार आहे. याआधी पीएम किसान निधीचा सोळावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची सरकारची योजना आहे. पात्र शेतकऱ्यांची निवड करण्याचे काम वेगाने सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी शासनाने दिलेल्या नियमांचे पालन केले नाही अशा शेतकऱ्यांना यावेळी यावेळी ही योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.